नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीसच्या दृष्टीनं एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, तेच देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. या नवी मुंबई महानगर भरती प्रक्रियेसाठी फॉर्म भरण्याची मुदत आता संपलेली आहे. ही मुदत संपल्यानंतर या महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती अधिकृत अशी आकडेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये एकूण पदांसाठी किती अर्ज आलेले आहेत, सर्वाधिक अर्ज कोणत्या पदासाठी आलेले आहेत, ही सर्व माहिती आहे. तेव्हा ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत आणि प्रामुख्याने तीन मुद्द्यांवरती आपण चर्चा करणार आहोत. पहिला म्हणजे एकूण किती अर्ज आले आणि कोणत्या पदासाठी सर्वाधिक अर्ज आलेले आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आपलं कॉम्पिटिशन साधारणतः किती असणार आहे, आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपली परीक्षा नेमकी कधी होणार आहे. तीनही मुद्द्यांवरती आपण चर्चा करूया. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर एक महत्त्वाची माहिती फक्त आपल्याला सांगतो. या महानगरपालिका भरती प्रक्रियेसाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून एक रेकॉर्ड बॅच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या बॅचमध्ये आपल्या या महानगरपालिकेचा जो अभ्यासक्रम आहे तो सगळा अभ्यासक्रम इग्नाइट अकॅडमीच्या आपल्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे. या बॅचमध्ये स्ट्रिक्टली टी सी एस पॅटर्ननुसार शिकवणी आहे, पी डी एफ स्वरूपात नोट्स आहेत, दोनशे पन्नास पेक्षा जास्त टेस्ट सिरीज आहे आणि एका वर्षापर्यंत तुम्हाला किती वेळा ही बॅच पुन्हा पुन्हा पाहता येणार आहे. इग्नाइट अकॅडमीचे ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करा. ही आहे आपली अपडेट जी नवी मुंबई नवी मुंबई महानगरपालिकेच्या वेबसाईटला आलेली आहे. बघा काय आहे अपडेट. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये तीस संवर्गातील सहाशे अडुसष्ट पदांकरिता चौऱ्याऐंशी हजाराहून अधिक अर्ज, भरती प्रक्रियेला उदंड असा प्रतिसाद, ही हेडलाईन आहे. आता सहाशे अडुसष्ट जागा कशा झाल्या, कारण जाहिरात आली तेव्हा सहाशे वीस जागा होत्या. त्यानंतर कनिष्ठ अभियंता पदाच्या अठ्ठेचाळीस जागा वाढलेल्या आहेत. एकूण जागांची संख्या सहाशे अडुसष्ट झालेली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनेवर गट क आणि गट ड मध्ये एकूण तीस संवर्गात सहाशे अडुसष्ट पदांसाठी सरळ सेवेद्वारे होत असलेल्या भरती प्रक्रियेला उदंड प्रतिसाद लाभला आहे. अठ्ठावीस मार्च रोजी पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवसापर्यंत म्हणजेच एकोणावीस मे पर्यंत चौऱ्याऐंशी हजार सातशे चौऱ्याहत्तर इतके ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेले आहेत. ही आहे अधिकृत आकडेवारी चौऱ्याऐंशी हजार सातशे चौऱ्याहत्तर. आता नोंदणी केलेल्या विद्यार्थ्यांची संख्या जवळपास एक लाखापेक्षाही जास्त आहे, पण ही जी चौऱ्याऐंशी हजार सातशे चौऱ्याहत्तर आकडेवारी आहे ही अधिकृत कशी आहे, कारण एवढ्याच मुलांनी फक्त परीक्षा शुल्क भरलेलं आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं परीक्षा चौऱ्याऐंशी हजार सातशे चौऱ्याहत्तरच विद्यार्थी देणार आहेत हे लक्षात घ्या. म्हणजे आपलं कॉम्पिटिशन हे चौऱ्याऐंशी हजार सातशे चौऱ्याहत्तर एवढं आहे. आता ही सगळी माहिती मी एका चार्टवरती पण घेतलेली आहे अनालिसिस करण्यासाठी, ते आपण समजून घेऊया. फक्त हे एकदा वाचून घेऊया काय आहे. प्राप्त अर्जांमध्ये सर्वाधिक तेवीस हजार तीनशे चौऱ्याहत्तर अर्ज हे लिपिक टंकलेखकसाठी आलेले आहेत, त्यासाठी एकूण जागा एकशे पस्तीस आहेत. त्यानंतर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप संवर्गाच्या एकावन्न जागांसाठी पंधरा हजार चारशे सत्तेचाळीस फॉर्म आलेले आहेत आणि कनिष्ठ अभियंता स्थापत्य त्र्याऐंशी जागा होत्या, पंधरा चौदा हजार पाचशे अठ्ठावन्न अर्ज आलेले आहेत आणि जे एन एम साठी एकशे एकतीस पदांसाठी बारा हजार सहाशे चौतीस अर्ज आलेले आहेत. आता ही आकडेवारी आता व्यवस्थित आपण समजून घेऊया. बघा, तुमच्या आता व्यवस्थित लक्षात येईल. आता हे चार संवर्ग आहेत. लिपिक टंकलेखक पहिला, सर्वाधिक फॉर्म याचेच आलेले आहेत, एकशे पस्तीस जागा आहेत आणि फॉर्म आलेले आहेत तेवीस हजार तीनशे चौऱ्याहत्तर. आता याला जर आपण या तेवीस हजार तीनशे चौऱ्याहत्तर ला एकशे पस्तीस ने जर आपण भागलो त्याचं उत्तर येतं, बघा याचं उत्तर येतं एकशे बहात्तर. म्हणजेच तुम्हाला एका जागेसाठी एकशे बहात्तर विद्यार्थ्यांसोबत कॉम्पिटिशन असणार आहे किंवा एका जागेसाठी एकशे बहात्तर विद्यार्थी असणार आहेत. त्यानंतर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप, एकूण जागा आहेत एकावन्न, फॉर्म आलेले आहेत पंधरा हजार चारशे चौऱ्याहत्तर. आता याचं जर आपण व्यवस्थित कॅल्क्युलेशन केलं तर आपल्या लक्षात येईल की एका जागेसाठी या ठिकाणी तीनशे दोन विद्यार्थी आहेत. त्यानंतर पुढचं पद आहे कनिष्ठ अभियंता, त्र्याऐंशी पद आहेत, एकूण अर्ज आलेले आहेत चौदा हजार पाचशे अठ्ठावन्न. याला जर आपण व्यवस्थित याचं गणित केलं तर आपल्या लक्षात येईल की इथे एका जागेसाठी एकशे पंच्याहत्तर विद्यार्थी आहेत. त्यानंतर पुढचं पद आहे स्टाफ नर्स किंवा मिडवाईफ किंवा जे एन एम, एकूण जागा आहेत बारा हजार सहाशे सॉरी एकूण जागा आहेत एकशे एकतीस, फॉर्म आलेले आहेत बारा हजार सहाशे चौतीस. याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर एका पदासाठी शहाण्णव विद्यार्थी किंवा उमेदवार या ठिकाणी आहेत. मग अशा पद्धतीने आपण पाहिलं की हे जे चार पदं आहेत वेगवेगळ्या चार संवर्गाची ही जी पदं आहेत ही टोटल यांची जर केली तर याची टोटल येते चारशे. या चारशे जागांसाठी याची जर बेरीज केली त्याचं उत्तर येतं पासष्ट हजार नऊशे शहाऐंशी, पासष्ट हजार नऊशे शहाऐंशी. या चार संवर्गासाठीच फक्त पासष्ट हजार नऊशे शहाऐंशी अर्ज आलेले आहेत. मग आता चारशे आणि एकूण पदं आहेत सहाशे अडुसष्ट, म्हणजे उर्वरित दोनशे अडुसष्ट पदांचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर आपल्या लक्षात येईल. बघा या ठिकाणी एकूण अर्ज किती आलेले आहेत चौऱ्याऐंशी हजार सातशे चौऱ्याहत्तर. मग आता वजा या चार संवर्गाचीच आपण वजाबाकी केली पासष्ट हजार नऊशे शहाऐंशी, पासष्ट हजार नऊशे शहाऐंशी, तर याचं उत्तर येतं अठरा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी. मग या अठरा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी हे जे उर्वरित अर्ज आहे या उर्वरित अर्जांचा जर आपण हिशोब केला बघा अठरा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी, आता चारशे दोनशे सहाशे अडुसष्ट भागिले चारशे राहिले किती दोनशे अडुसष्ट जागा, दोनशे अडुसष्ट केलं तर याचं उत्तर येतं सत्तर. म्हणजे उर्वरित जे दोनशे अडुसष्ट पद आहेत त्यासाठी एका जागेला सरासरी सत्तर विद्यार्थी असणार आहेत, हे लक्षात घ्या. मग अशा पद्धतीने आपण हे व्यवस्थित समजून घेतलं. तर या चार पदांची तर अधिकृत आकडेवारी असल्यामुळे आपण एक्झॅक्ट याचं गणित आपल्याला करता आलेलं आहे की एका पदाला किती विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन असणार आहे. पण इथं उर्वरित पदांचा विचार केला आपण राहिलेल्या पदांचा, तर ह्या दोनशे अडुसष्ट पदांसाठी जर अठरा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी फॉर्म असतील तर एका पदाला सत्तर विद्यार्थी या ठिकाणी असणार आहेत. तर अशा पद्धतीनं आपल्या आता लक्षात आलेलं आहे की साधारणतः आपली कॉम्पिटिशन ही कशी असणार आहे. मग हे सगळं समजून घेतल्यानंतर महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे आपली परीक्षा कधी आहे किंवा कधी असू शकते. तर बघा, विश्वसनीय सूत्रांकडून माहिती घेतली, व्यवस्थित त्याचं अनालिसिस केलंय, तर एक मुद्दा लक्षात आलाय की ही जी परीक्षा आहे ही पुढच्या दोन महिन्यात कधीही होऊ शकते. कारण फॉर्म भरण्याची प्रक्रियाच याची खूप दिवस चाललेली आहे. सत्तावीस अठ्ठावीस मार्च पासून ते आता एकोणावीस मे पर्यंत फॉर्म भरण्याला मुदत आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळे पुढच्या दोन महिन्यामध्ये ही परीक्षा कधीही होऊ शकते, हे लक्षात घ्या. पुढच्या दोन महिन्यामध्ये. मग पुढच्या दोन महिन्यांचा विचार जर आपण केला तर आता आपण मे एंडिंगला आहोत, पूर्ण जून आपल्याला मिळेल आणि पूर्ण जुलै आपल्याला मिळेल, हे लक्षात घ्या. त्यामुळे ही जी परीक्षा आहे ही परीक्षा जुलै एंडिंगला होऊ शकते किंवा ऑगस्टच्या दहा तारखेपर्यंत सुद्धा ही परीक्षा होऊ शकते. म्हणजेच शक्यता काय आहे, जून एंडिंग किंवा ऑगस्टची दहा तारीख. म्हणजेच कसाही विचार केला तर जनरली आपल्याकडे दोन महिने आहेत. या दोन महिन्यामध्ये आपल्याला ही परीक्षा द्यायची आहे. अभ्यास तुम्ही चालूच केला असेल, अजूनही सिरियसली अभ्यास चालू केला नसेल तर आता अभ्यास चालू करा, कारण दोन महिन्यामध्ये आपल्याला यश मिळवायचं आहे. आपण अर्जांची संख्याही समजून घेतलेली आहे, तेव्हा चांगली संधी आपल्या समोर आहे. या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. नियोजनबद्ध अभ्यास करा, नक्कीच तुम्हाला यश मिळेल. या पुढच्या दोन महिन्यामध्ये तुम्हाला अभ्यासामध्ये खूप चांगली मदत व्हावी यासाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून आपण ही एक महानगरपालिकेची रेकॉर्डेड बॅच उपलब्ध करून दिले, दिलेली आहे. फक्त नवी मुंबई महानगरपालिकेसाठी या बॅचचा फायदा होईल असं नाही, तर या बॅच ह्या नवी मुंबई महानगरपालिकेला फायदा तर होईलच, पण त्यासोबतच नाशिक महानगरपालिका असेल, कोल्हापूर महानगरपालिका असेल, सांगली मिरज कुपवाडा महानगरपालिका असेल, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका असेल, या सर्व महानगरपालिकांची भरती प्रक्रिया आता सुरू होणार आहे. तेव्हा त्याही भरती प्रक्रियेमध्ये या बॅचचा तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. महानगरपालिकेचा जो सिलेबस आहे तो सगळा नॉन टेक्निकलचा सिलेबस या बॅचमध्ये इग्नाइट अकॅडमीच्या आपल्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे. या बॅचमध्ये स्ट्रिक्टली टी सी एस पॅटर्ननुसार शिकवणी आहे, पी डी एफ स्वरूपात नोट्स आहेत, एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहण्याची सुविधा आहे, दोनशे पन्नास पेक्षा जास्त टेस्ट सिरीज यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तेव्हा इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा आणि अशाच प्रकारे प्रत्येक एक्झामचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच इग्नाइट अकॅडमीचं आपलं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.